अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद म्हणजे मध्यवर्ती संघटना जी कलावंतांसाठी, विशेष करून नाटक करणाऱ्या कलावंतांसाठी अहोरात्र कार्यरत आहे. अशा या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई याची शाखा असलेली Karanja lad हे शहर. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई याची प्रथम शाखा होण्याचं भाग्य कारंजा या शहराला लाभलेलं आहे. या अनुषंगाने येत्या सोळा एप्रिल रोजी होऊ घातलेल्या या नियामक मंडळाच्या सदस्यपदाकरिता ज्या निवडणुका अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांच्या शाखेच्या वतीने वेगवेगळ्या शाखांमध्ये आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये घेण्यात येतात, त्यातलीच एक निवडणूक कारंजा शहरामध्ये सोळा एप्रिल रोजी होऊ घातलेली आहे. या अनुषंगाने नटरंग पॅनलचे अधिकृत उमेदवार असलेले आणि ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून ज्यांनी आपली संपूर्ण हयात नटराजाची सेवा करण्यामध्ये घालविली असे श्रीकांत भाके आज आपल्या विदर्भ न्यूज सोबत आहेत. नेमकं हे सगळं करत असताना मी जो एकंदरीत कारंजाचा रहिवासी असल्यामुळे म्हणा किंवा एकंदरीत माझा कारंजाकडे थोडासा कल असल्यामुळे म्हणा, या गेल्या दशकामध्ये बराचसा फरक मला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या कार्यावरती जाणवायला बघायला मिळाला आणि जाणवला सुद्धा. आणि त्या चळवळीशी कुठेतरी जुळून असल्यामुळे, कुठेतरी त्याच्याशी नाळ जुळलेली असल्यामुळे सहज म्हणून आपल्याला एक प्रश्न विचारतो की असं नेमकं काय घडलं की या याच्यामध्ये इथली जी शाखा आहे Karanja लाडची ही मृतावस्थेत आढळली.
हं. कसं आहे, आम्ही स आमच्या चष्म्यातून आम्ही सगळ्या कलावंतांना, सगळ्या सभासदांना सारखंच पाहतो. कधी नाट्य परिषद ही संस्था जरी असली तरी एक आपला परिवार आहे. नाट्य परिषदेच्या पलीकडे जाऊन त्या परवा परिवाराशी आपण संलग्न होणं, त्यांच्या सुखदुःखात आपण सहभागी होणे खूप गरजेचं आहे. नाट्य परिषद ही निवडणूक आज आहे उद्या नाही. आपले पारिवारिक संबंध कुठेतरी खराब नाही झाले पाहिजे. आणि ह्या निवडणुकीमुळे काय झालं की सरळ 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 दोन भाग झालेले आहेत. विनाकारण कुठेही मतभेद न करता ही चळवळ म्हणून जर आपण त्या चष्म्यातून पाहिलं तर असं मतभेद होऊ नये असं माझं एक प्रामाणिक मत आहे. तो जो काळ होता, आपला जो काळ होता त्यावेळचा, त्यावेळेला लोकांना अशा अपेक्षा नव्हत्या. संघटना टिकली पाहिजे, संघटना पुढे गेली पाहिजे. हा तो त्यावेळचा जो काळ होता, एक एक कुटुंब व्यवस्था होती नाट्य परिषद. आज ती दुर्दैवाने नाही राहिली. प्रत्येकाचं असं वाटतं की नाही आपणच काहीतरी मोठे आहोत आणि आपल्याच भरोशावर हे सगळं नाट्य परिषद सुरू आहे. त्यामुळे ते त्या लोकांच्या नक्कीच, आणि कसं आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकांचे आकांक्षा वाढणं जरुरी आहे. त्यांना असं वाटते की कुठेतरी आपणही न्याय मंडळावर गेलो पाहिजे. स्वाभाविक आहे या गोष्टी, कोणाला आपण अडवू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाचा तो अधिकारी आहे. सभासदाला, कुठल्याही सभासदाला त्या नियामक मंडळावर जाण्याचा अधिकार आहे. परंतु तिथे गेल्यानंतर तिथे काय काम आहे हे त्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आधी नाट्य परिषदेच्या शाखेतलं कार्य कसं आहे, काम कसं करावं लागतं हे देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. एवढी मोठी पाचशे एकोणीस सभासद इथे आहे, परंतु आता दोनशे वाढतील. या लोकांपर्यंत कंटिन्यू मी सुद्धा पाचशे एकोणीस लोकांना खुश नाही ठेवू शकत किंवा सतत त्यांच्या संपर्कात नाही राहू शकत. एक दोन चार जण दुखावू शकतात, कारण सातत्याने एवढा मोठा वेळ त्यांच्यासाठी देणं, माझ्या आता मी जवळपास सिक्स्टी फाईव्हमध्ये आहो, माझ्या वयाच्या जसं की आज जे कामाची जे क्षमता आहे निश्चित माझी कमी झालेली आहे. आधी सुरुवातीला स्वतः पत्रिका घरोघरी पत्रिका वाटून देण्याचं कार्य केलेलं आहे. कला मला आधी सुद्धा सुरुवातीला आम्ही सायकलीवर आम्ही पत्रिका वाटायचो या मिटिंगला, त्यावेळेला जी चळवळ होती त्या चळवळीत आणि आताच्या चळवळीत खूप काही फरक झालेला आहे. प्रत्येकांची इगो वाढलेली आहे, प्रत्येकांना असं वाटते की हा माणूस माझ्या घरापर्यंत आला पाहिजे. काही गोष्टी शक्य होतात, काही गोष्टी शक्य होत नाही. पत्रिका एखादी आपण काढली, पत्रिकेत एक दोघांचे नाव सुटतात, ते नाराज होतात, परत त्यांना कुठेतरी म्हणजे सावून घेतला जावं लागते किंवा त्यांची मनधरणी करावं लागते. अशा अनेक गोष्टी. जो काम करतो त्याच्याकडून चुका होतात, तो कामच करत नाही त्याच्याकडून चुका होत नाही.
प्रश्न.
मला सगळ्या माझ्या मतदार बंधूंना माझी विनंती आहे की ह्या चुका नक्कीच तुम्ही सांगा, मी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करीन, परंतु काम करणाऱ्या माणसाला काम करू द्या. आणि या नाट्यपरिषदेच्यामध्ये पैसा वगैरे तिथे काही असा मिळत नाही. पूर्वी आम्हाला टी डी मिळायचा. मी न्याक मंडळावर एकदा होतो, पाच वर्ष राहिलो. गिरी भाऊ गांधी होते, शेखर बेंद्रे होते माझे गुरु, आणि आम्ही सगळे पाच लोकांची टीम होती नागपूर विदर्भातून. त्यावेळेला आम्ही गेलो, त्यावेळेला आम्हाला टी डी ए वगैरे राहा मिळायचा. पण आता हे सगळं त्यांनी बंद केलेलं आहे, कारण नाट्यपरिषदेची आर्थिक व्यवस्था अक्षरशः तिथे सुद्धा ढ ढासळलेली आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांची कारंजा शाखा आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या शाखा ह्या निवडणुकींना सामोरं जात आहेत. या अनुषंगाने Karanja lad या शाखेचे ज्यांनी इथे पाया रोवला असे श्रीकांत भाके आज आपल्यासोबत होते. दहावा शासकीय कला महोत्सव, विविध कला महोत्सव त्याचं आयोजन मला आठवतं. चौथा वैदर्भीय कलावंत मेळावा त्याचं आयोजन मला आठवतं. त्यानंतर बऱ्याचशा चळवळी आणि बरेचसे ज्या ज्येष्ठ रंगकर्मींना पेन्शन मिळावी यासाठी झालेले भांडणं, यासाठी राबविलेली चळवळ याचे सुद्धा साक्षीदार आम्ही आहोत. या व्यक्तीच्या बाबतीत एक म्हणावंसं वाटतं की यूं तो अकेला ही चला था मंजिले जानिब, मगर लोग मिलते गए, कारवां बनता गया और ये कारवां यूं ही इसी तरह आगे चलता रहे, इसके लिए हम सभी को हार्दिक हार्दिक शुभकामना देते हैं और यहीं पर रुकते हैं. धन्यवाद.